महिमा जगावेगळा आहे, बाळूमामा जगावेगळा आहे. सारं द्याव एका बाजूला आणि बाळू धनगर एका बाजूला आहे. कारण माझ्या मामानं 1932 साली सांगितलं होतं, 1932 साली माझ्या मामानं सांगितलं होतं, सारं द्याव उंदराच्या घुशीच्या बिळात दडून बसतील, सारं द्याव कुलपाच्या आत बसतील, डॉक्टर लोक हात टेकतील, पण औषधाला लस सापडणार नाही. कारण माझ्या बाळूमामानं जी भाकणूक सांगितली होती, माझ्या बाळूमामाच्या मुखातून जे शब्द गेले होते ते आज या कलियुगामध्ये आम्हाला डोळ्यानं बघायला मिळालं, कानानं ऐकायला मिळालं, डोळ्यानं बघायला मिळालं. कारण मामाच्या खांद्यावर मांडीवर खेळलेली लोक अजून जिवंत आहेत. मामांचा सानिध्य, मामांचा सहवास मिळालेली लोक अजून जिवंत आहेत. कारण मामानी 1932 साली सांगितलं होतं, मामांचा महिमा आज या कलियुगामध्ये बघायला मिळाला. 1932 साली सांगितलं होतं, सारं द्याव कुलपाच्या आत जाऊन बसतील, उंदराच्या घुशीत बसतील, डॉक्टर लोक हात टेकतील, पण बाळूमामाचा महिमा भोंड्या माळावर झेंडा फडफडल तरच बाळू धनगर नाव जगामध्ये सांगेल. साऱ्या जगानं बघितलं, कोरोनाची महामारी आली. या कोरोनाच्या महामारीमध्ये साऱ्या देवानी आपली दारं बंद केली, डॉक्टर लोकांना लस सापडली नाही, औषधाला कोरोनाच्या काळामध्ये लस सुद्धा सापडली नाही. पण माझ्या बाळूमामाच्या तळावर मी स्वतः साक्षीदार आहे, आमचं कारभार आहेत, मेंढका आहेत, जिवंत उदाहरण सांगतो. मी माझ्या मामांच्या तळावर कोरोनाच्या काळामध्ये मी पुण्याला जॉबला होतो, मी डिप्लोमा मेकॅनिकल आहे, मी परमनंट होतो. पण माझ्या घरच्यांनी सांगितलं, पैसा बाळा तुला नंतर कितीही मिळवा येईल, पैसा तुला कितीही मिळवा येईल, पण आता तू जगलास तर आम्हाला पैसा मिळेल. पण बाळा तू आज घरला ये, आम्हाला पैसा नको आहे, आम्हाला सोनं नाणं गाडी बंगला काही नको आहे, आम्हाला तू पाहिजेस. कोरोनाच्या काळामध्ये मी पुण्याला होतो, उद्या लॉकडाऊन पडायचा कुणाला माहित नव्हतं, पण आमच्या आईनं मला सांगितलं, बाळा तू घरला ये. मी विचार केला, आज आपण जगलो तर आपण आई बापासाठी, आपल्या मुलाबालासाठी जगीन, पण नाही जगलो तर काय झालं तर काय करायचं, मनामध्ये भीती होती. विचार केला, उद्या काम दुसरं मिळेल, काम नाही मिळालं तर चालेल, पण आपला जीव जगला पाहिजे. म्हणून मी विचार केला आणि आज आपण म्हटलं, शनिवार होता, लॉकडाऊन उद्या पडायचा होता, कुणाला माहित नव्हतं, अचानक लॉकडाऊन पडला. शनिवारी मी फर्स्ट शिफ्ट केली आणि गाडीला किक मारली आणि 2-3 मित्र माझ्या संघ होतं, त्यांच्या सुद्धा गाड्या होत्या. मी कारभाऱ्यांना फोन केला आणि माझा मित्र एक होता, त्या मित्राला फोन केलं, बकरी कुठं आहेत? म्हटलं घरला जायचं नाही, घरला जाऊन काय करायचं आहे, घरात जे आपण आजपर्यंत घरातच राहिलोय, पण मामांच्या तळावर आम्ही आयुष्यभर घालवायचं आहे. म्हटलं आपलं जीवन घालवायचं आहे, सेवा करायची आहे, भक्ती करायची आहे. जॉबला होतो, कामा होतो, कंपनीमध्ये होतो, पुन्हा मी कॉलेज सुद्धा केलं, पण त्या वेळेत जसं वेळ भेटेल तसं मामांची सेवा करत होतो. आदमापूरला सेवा मिळायची, जिथं मिळेल तिथं सेवा करायची. पण या लॉकडाऊनच्या काळामध्ये आपण मामांच्या तळावर एक निश्चय केला होता की मामांच्या तळावर सेवा करायची. पुण्यातून आलो, संध्याकाळ मला 12 वाजलं होतं. 12 वाजता मामांच्या तळावर आलो, मामांचं दर्शन घेतलं, कारभाऱ्यांचं दर्शन घेतलं. पण एक जिवंत उदाहरण सांगतो, कारभारी हा देव माणूस का म्हटलं जातं, मी सुद्धा म्हणतो. कारण मी मामांच्या तळावर आलो, मी पुण्यातून आलो, कारभाऱ्यांना सुद्धा माहित होतं मी पुण्यातून आलोय, मी कुठून आलोय. कारभाऱ्यांनी मला कधी विचारलं नाही तुम्ही कुठून आलाय, तुम्ही मास्क वापरला का, तुमची टेस्ट केली का, मला कारभाऱ्यांनी विचारलं नाही. मी कारभाऱ्यांच्या पाया पडाय गेलो, कारभाऱ्यांच्या मी पाया पडलो, कारभाऱ्यांच्या जवळ 2 मिनिटं बसलो. कारभाऱ्यांनी जसा येणारे आज जर बघितलं तर प्रत्येक भक्ताचा पाहुणचार होतो. प्रत्येक भक्ताला मामा कसं विचारतात, कसं जवळ घेतात, कुणाला वाईट बोलतात, कुणाला चांगलं बोलतात. कारभाऱ्यांनी मला विचारलं कुठून आला, कसा आलास, काही विचारलं नाही. पण मामाने कारभाऱ्यांनी एक विचारलं, तुम्ही जेवलाय का? मी कारभाऱ्यांना सांगितलं मी अजून काही जेवलेलं नाही, कारण प्रत्येक रोडला येईल तिकडं गाड्या, दुकानं सारी कारभारी बंद आहेत. मग कारभाऱ्यांनी सांगितलं, एक आचारी होता, आचार्याला उठवायला लावलं आणि मला जेवाय वाढायला लावलं. मी जेवलो. जेवण झाल्यावर कारभाऱ्यांनी मला हातरून कांबरून द्यायला लावलं. हातरून कांबरून घेतलो आणि मी जाऊन बकऱ्यापाशी झोपलो. जसं बकऱ्यापाशी झोपलो, सकाळी उठलो, आंघोळ सवळं केलं, कारभाऱ्यांनी मला बोलवलं. कारभाऱ्यांनी विचारलं काही करणार? मी म्हटलं तुम्ही काय सेवा देशील ती मी सेवा करणार. मामांच्या तळावर कोणतीही सेवा असू दे, मग ती पत्रावळे उचलायचं असू दे, भांडी घासायचं असू दे, बकरी राखायचं, कुठल्याही क्षेत्रात टाका, मी जिवंत आहे तोपर्यंत बाळूमामाची सेवा करणार. कारण नाशिवंत देह जाईल सकळ, खातू या काळ सावधान. या जीवनामध्ये सावधान राहिलं पाहिजे. काम एकच करतो म्हणून चालत नाही, जे काम मिळेल ते आपण काम करायचं आहे. कारभाऱ्यांनी म्हटलं तुम्हाला जमल ते काम करा. काही दिवस मी मेंढराकडे गेलो. मेंढराकडे गेल्यावर मेंढक्याचा सहवास भेटला. हजारानो लोक यायची मामांच्या तळावर कोरोनाच्या काळामध्ये. किती हजारानो लोक यायची, पण मामांच्या तळावर कधी मास्क वापरला नाही, मामांच्या तळावर कधी सॅनिटायझर वापरला नाही. स्वतः मी कधी मास्क आणि सॅनिटायझर वापरला नाही. मामांच्या तळावर हजारानो लोक यायची, हजारानो लोक महाप्रसाद घेऊन जायची. पण आज तागायत सांगतो, आज गुढीपाडवा आहे, आज गुढीपाडवा आहे, पण या गुढीपाडव्याच्या टायमिंग पर्यंत सांगतो 19 ठिकाणी 19 पालख्या आहेत. आणि विसावं म्हणजे पहिलं मंदिर आदमापूर आणि 19 पालख्या, एकाही ठिकाणी मामांच्या तळावर आज टायमिंग पर्यंत एक सुद्धा पॉझिटिव्ह पेशंट सापडला नाही. ही ताकद माझ्या बाळूमामाच्या आणि बाळूमामाच्या भंडाऱ्याची आहे. काही लोक म्हणतात देव नाही, देवी खोटं बोलते, आधी लोक बाळूमामाच्या नावावर काही पण करतात. पण बाबानो जिवंत उदाहरण धावतो, मामांच्या तळावर आज जगानं कोणीही सांगायचं बाळूमामाच्या तळावर पॉझिटिव्ह पेशंट सापडला आणि बाळूमामाची आरती केली, असा कोण असेल तर आपल्याला सांगा. मामांचं मंदिर फक्त शासनामार्फत असलं, शासनाचं काही नियम असल्यामुळं मंदिरात दर्शन बंद केलं होतं, पण मामांच्या तळावर भरपूर लोक यायची, भरपूर लोक प्रसाद घेऊन जायची. मामांच्या तळावर पोलीस गाड्या सुद्धा साहेब यायच्या, पण मामांच्या तळावर पोलीस गाडी आली की पोलीस एका साईडला बूट काढायचं, बूट काढायचं, मामांचं दर्शन घ्यायचं, मामांचा महाप्रसाद घ्यायचं. कारभारी एकच सांगायचं, कुणीही भिवू नका. हे आपला आपण परपंच करत नाही, हा परपंच हा बाळू धनगराचा आहे, बाळू धनगराला काळजी आहे.
फक्त आपण या बाळू धनगराचं गडे आहे. तुम्ही कोण भिवू नका. लोक यायची, दर्शन घ्यायची, पोलीस याचं दर्शन घ्यायची, महाप्रसाद घ्यायची आणि सांगून जायचं, बाबानो हा बाळूमामा तुमचा जिवंत आहे, आम्हाला सुद्धा माहित आहे. फक्त शासनाचं काय नियम आहे तुम्ही पाळा. आम्ही कारभारी एकच सांगायचं, साहेब आम्ही कोणत्याही भक्ताला सांगत नाही तुम्ही मामांच्या तळाव्या, मामांच्या तळावर महाप्रसाद घ्या, मामांच्या तळावर सेवा करा, हे आम्ही कुणाला सांगत नाही. फक्त आम्ही सांगतो मामांची चाकरी करा, भक्ती करा, सेवा करा. फक्त कधी ही लॉकडाऊनच्या आधी, पण आता आम्ही कुणाला सांगत नाही. न सांगताही लोक इथं येतात. आम्ही काही करू शकत नाही. लोकांना किती जर सांगितलं इथं येऊ नका, आरती बंद आहे, पण आम्ही आरती करत होतो तरी आम्ही लोकांना खोटं बोलायचं, खोटं बोलायला लागायचं, कारण आरती बंद आहे, लोक येऊन देत नव्हतो. पण तरी सुद्धा लोक 1000 2000 लोक मामांच्या तळाव यायची, मामांचं दर्शन घ्यायचे. मी त्यावेळी आचार्य होतो. आज सुद्धा बघितलं तर कोरोनाच्या काळामध्ये सकाळ 70 ते 80 किलो भात लागायचा, 40 ते 20 किलो शिरा लागायचा, आमटी नको तेवढी आमटी लागायची. कारण मामांच्या तळावर कोरोनाच्या काळामध्ये 600 ते 700 फक्त मेंढकं शेवेला होतं. 600 ते 700 मेंढकं मामांच्या तळावर सेवेला होतं. प्रत्येक गावामध्ये गेलं तर हजारो लोक यायची. तर महिला मंडळ, ज्या महिला असायच्या त्या आपल्या घरातून सकाळ संध्याकाळ मामांच्या तळावर माझ्या बाळू मामाला, माझ्या देवाला, माझ्या गुरुला आपल्या घरातून जी भाजी भाकरी मिळेल ती मग एखादे त्याल चटणी असून दे, त्यावर भाजी भाकरी आज घेतली, त्यावर त्याल चटणी असून दे, ती घेऊन माझ्या मामाला नैवेद्य म्हणून यायची. माझ्या बाळू मामाचं मेंढकं 600 ते 700 मेंढकं होतं. भाजी चपाती भाकरी काय मिळल ती पोट भरून खाऊन कंटाळायचं आणि तेवढी भाजी भाकरी राहायची. कारण ही बाळूमामाची ताकद आहे. कोरोनाच्या काळामध्ये साऱ्या जगानं बघितलं, साऱ्या देवानी कुलप घातली, पण माझ्या बाळू धनगरानं कुलूप घातलं नाही. कोरोनाच्या काळामध्ये आज जर तुम्ही बघितलं, कुठेही बघा, कुठं दरवाजा नाही, कुठं कुलूप नाही, कुठं शिपाई नाही, कुठं पोलीस नाही. ही बाळूमामाची उघड्यावर पडलेली संपत्ती आहे. आज बघितलं तर आपल्या तळावर 3 ट्रॅक्टर आहेत, 5 ते 6 टॉले आहेत, 2 पाण्याचे टँकर आहेत, ताट्या वाट्या चमच पातेलं बगल तेवढा आहे. माझ्या मामांचा महिमा जगा वेगळा आहे, माझ्या मामाचा कार्यक्रम जगा वेगळा आहे. मामाची जेवढी सेवा करशील तेवढा देव मेवा देतोय. अनेक जिवंत उदाहरण सांगतो. मामांच्या सेवेला जर आपण मेंढका असू दे नाहीतर कोणी असू दे, एकदा कारभाऱ्यांनी शब्द दिला तू 1.25 महिने सेवा करायची तर 100% 1.25 महिने सेवा करायची, 6 महिने सेवा करायची तर 6 महिने करायची, वर्ष म्हणा तर वर्ष सेवाच करायची.
एखादा सेवा करतो म्हणला, 6 वर्ष करतो म्हणला आणि पुन्हा बदलला, मी 6 महिने करतो. बाळूमामाचा तळ आहे. एखादा काय म्हणला, मी इथं फक्त येणारा सेवकरी आहे. ह्या मामांच्या तळावर प्रत्येक जण फक्त संकटातून येतो. कोण असा हौशी नवशी गवशी सुद्धा असतात. कोण हौसन येणार आहे, कोण घरात सांभाळत नाही, बायका पोराने सोडून दिलंय, कुणाला काही झालंय, कुणाच्या प्रत्येक अडचणीत हौशी नवशी गवशी आणि गवशी म्हणजे काय, आपल्याला कुठं काय घावतंय, आपल्याला कुठं काय मिळतंय, दुसऱ्याच्या ताटातलं काय मिळतंय, यासाठी सुद्धा आलेले आहेत. हौशी नवशी गवशी तीन प्रकारचं भक्त आहेत, पण मामांच्या तळावर असं प्रत्येक भक्त येतो. पण कारभारी प्रत्येकाला सांगतात, बाबा तू इथं सेवेला आलायस, पण या बाळूमामाची प्रामाणिक सेवा कर, भक्ती कर, चाकरी कर, देव हा तुला कमी करणार नाही. हा बाळू धनगर जगाला देण्यासाठी आलाय, कुणाचं लुबाडण्यासाठी आलेला हा बाळू धनगर नाही. हा बाळू धनगर जगाला देण्यासाठी आलाय. फक्त घ्यायचं काम तुझं आहे. हा बाळूमामा जर द्यायला लागला, हा बाळूमामा तर घ्यायला कळत नाही. आणि जर हा बाळूमामा घ्यायला लागला, अंगाला छड्डी सुद्धा ठेवत नाही. जिवंत उदाहरण मी बघतोय. मामांच्या तळावर जर डांगडिंगपणा, आगावपणा, तो मेंढका असू दे, आचार्य असू दे आणि कोणी असू दे, जर चुकीचं वागला तर बाळूमामा सोडत नाही. बाळूमामानं घरच्यांना सोडलेलं नाही. हा बाळूमामा मी मगाशी सांगितलंय, जगावेगळा आणि बाळूमामाचा कार्यक्रम जगावेगळा आहे. या बाळूमामानं घरच्यासनी सोडलेलं नाही, मग तुम्ही आम्ही कोण आहे? स्वतःच्या दाजीला सोडलं नाही, भावासनी सोडलं नाही, आई वडिलाला सोडलं नाही, स्वतःच्या पत्नीला सोडलं नाही. हा बाळूमामा आज जगाला सेवा केल्यावर मुलं देतोय. बाळूमामा जगाला सेवा केल्यावर मुलं देतोय, जगाच्या लोकांचं कल्याण करतोय, रोगराई सांभाळतोय. पण माझ्या बाळूमामाच्या पत्नीनं मामांचा शब्द ऐकला नाही, मामांचा शब्द ऐकला नाही, रिंगणाच्या बाहेर जायचं नाही आणि तो शब्द पलटला, शब्दाचं पालन केलं नाही, रिंगणाच्या बाहेर गेल्यावर गर्भपात झाला. बाळूमामा जगाची मुलं वाचवू शकतोय, पण स्वतःचा मुलगा वाचवू शकला नसता का मामा? पण वाचवला नाही, कारण बाळूमामानं कुणालाही सोडलेलं नाही. मग तुम्ही आम्ही कोण आहे? इथं कशासाठी गर्व करायचा? इथं आलो आपण मामांचं गडे आहे, नाहीतर मी इथं आचार्य आहे आणि मी पुजारी आहे आणि मी सेवकरी आहे आणि मी ह्या वाय त्या वाय जर म्हणला, 3.5 फुटाचा खुट्टा मारतोय. किती? 3.5 फुटाचा खुट्टा मारतोय. खुट्टी निघल पण बाळू धनगराचा खुट्टा निघणार नाही. 7 जन्मापर्यंत बाळूमामाचा खुट्टा आहे. फक्त घ्यायला कळालं पाहिजे दादा. इथं कारण देव सांगायला लागत नाही. मुंगीच्या पाया जर घुंगरू वाजायला लागलं, मुंगीच्या पाया जर घुंगरू वाजायला लागलं तर बाळूमामाला कळतंय. पण या भक्ताच्या, ह्या भक्ताचा असू दे, मी असू दे, इथं आलेल्या भक्तांच्या मनात काय चाललंय कळत नसेल का मामाला? सारं मामाला कळतंय, फक्त जाणून आपण घेतलं पाहिजे. हा बाळूमामा सेवकऱ्यांना काय सांगतो, माझ्या तळावालाय कोण 1.25 महिने येईल, कोण 6 महिने येईल, कोण वर्ष येईल, कोण 10 वर्ष येईल, कोण आयुष्यभर सेवा करतो म्हणून इथे येतोय, आयुष्यभर सेवा करतो म्हणून येतोय. पण त्या सेवेमध्ये जर एखादा चुकीचा वागला, एखाद्या या सेवेमध्ये चुकीचं वागला, चुकीची वर्तणूक केली, देव सोडत नाही. कारभाऱ्यांनी सांगितलं तू 1.25 महिने थांब, 1.25 महिनेच थांबायचं. कारभाऱ्यांनी सांगितलं 6 महिने थांब, 6 महिने थांबायचं. कारभाऱ्यांनी सांगितलं 1 वर्ष थांब, 100% 1 वर्ष थांबायचं. कारभाऱ्यांनी जर शब्द दिला, मग ती 19 ठिकाणी 19 कारभार आहेत, कारभाऱ्यांनी जर शब्द दिला आयुष्यात कधीही खोटा ठरत नाही. कारण हा शब्द म्हणजे माझ्या बाळूमामांचा आहे, हा शब्द माझ्या बाळू धनगराचा आहे. कारण हा शब्द बाळूमामा देत असतात. कारभाऱ्यांच्या रूपामध्ये बाळूमामा असतात. आम्ही कारभाऱ्यांच्या रूपामध्ये बाळूमामा बघतो. कारण जर एखादा शब्द कारभाऱ्यांनी चुकीचा वापरला, जाऊ नको म्हटलं आणि जर गेला, 100% सांगतो माझ्या कारभाऱ्यांचा मला अनुभव आहे. कारभाऱ्यांनी मला कित्येकदा सांगितलं, सागर मी त्याला जाऊ नको म्हणून सांगितलंय, पण तो आज निघालाय. आज मामांच्या बकऱ्याची अडचण आहे, काय करायचं? पण कारभारी एक सांगतात, यो आता जाणार पण 4, 5, 10 महिन्यानं परत येणार. आज मी जिवंत उदाहरण बघतोय दादा. कारण परत गेलेला माणूस इथं आलेला आहे, परत गेलेला माणूस सेवा सोडून गेलेला परत आलाय. जर इथं चुकीचं वागला तर देव सोडत नाही. मेंढरात राहिला आणि लावा लाव्या भांडणं, ही माझं मोठं कान, ती माझं मोठं कान, असं चुकीचं जर केलं तरी सुद्धा देव सोडत नाही. जिथं इथं मी काय करल, माझं स्वतःचं उदाहरण सांगतो, मी इथं जसा राहील तसं घरामध्ये चालत असतं. मी जर इथं भांडणं काढली तर माझ्या घरामध्ये भांडणं, मी इथं चुकीचा वागलो जर इथं माझ्या घरामध्ये चुकीचं, मी जर इथं भांडणं लावा लाव्या केल्या, मी मोठा का तू मोठा जर करत बसलो तर आपल्या घरामध्ये सुद्धा ते होत असतं. कारण इथं मुंगी होऊन साखर खायची, इथं हातात बांगड्या भरायला सांगितल्या देवानं. माझ्या मामानं काय सांगितलंय, हातात बांगड्या घालायच्या, कपाळाला कुकू लावायचा, साडी नेसायची, बाय होऊन माझ्या तळावर राहायचं, बकरी राखायचं, तर तुझा कुठंतरी मी झेंडा लावीन. जर तू मीपणा केलास तुझ्या आयुष्याचा मीपणा करत फिरवीन. कारण हा बाळूमामा जगावेगळा. आज जर ही ट्रॉली बघितली, एक महिना नाही, 10 महिने माझ्या बाळूमामाचा परपंच, हजारानं लोक आली तर चालतील. एवढा माझ्या बाळूमामाचं साहित्य आहे, एवढं अन्नदानाचं साहित्य आहे. इथं टॉले आहे, तिथं टॉले आहे, एवढा साहित्य माझ्या बाळूमामाचा आहे. एखाद्या कुणी जर नाही प्रसाद घातला तरी आमच्या बाळूमामाचा महाप्रसाद चालेल, एवढा माझ्या मामांचं साहित्य आहे. आमच्या कारभाऱ्यांची एक मला शिकवण आहे, शेतकरी गरीब असू दे, श्रीमंत असू दे, कसाही असू दे, जो आपण तुम्हाला त्याला सांगायचं एवढं आम्हाला लागतंय, त्यानं तेवढं दिलं तर त्यात करायचं, जर त्यानं नाही दिलं तर ही बाळूमामाची टॉली आहे, ह्यात कुणाला विचारायचं नाही, ह्यातलं काही साहित्य टाक लागल ते टाकायचं, साहित्य शिजवायचं आणि येणाऱ्या मेंढका असू दे, भाविक असू दे, भक्त असू दे, त्याला पोटाला अन्नदान करायचं. कारण अन्नदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे. मग हा बाळूमामाचा प्रपंच आहे, मग आपण कशासाठी मी तू करायचं? जेवढं जमल तेवढं कारभारी सांगाल तेवढं आम्ही इथं महाप्रसाद करतो, पण एवढं आमच्याकडं नाही, एक शीत सुद्धा आम्ही वाया घालवत नाही. रात्री 12 वाजता आम्हाला जेवायला, सकाळी आम्ही 4ला सर आचारी उठतो आणि संध्याकाळी 12 12:30 वाजता आम्हाला जेवायला. जेवून जर झोपलो तर देवाला एकच सांगतो, सकाळी आम्हाला लवकर उठू. हा बाळू धनगर कुणी कुणाला उठवायला लागत नाही दादा, हा बाळूमामा आपोआप या आचार्यांना उठवतो. आचार्य उठून मेंढक्यांच्या बरोबरच्या टायमिंगला सकाळी 7:30 ते 7ला मामांचा महाप्रसाद 700 ते 800 लोकांचा तयार असतो. कोणी तर बायका नसतात चिरायला, कोण कोण नसतं, 5 ते 6 जण असतात. ते 6 जण आपल्या सख्या भावाला आपण जीव लावत नाही तेवढं जीव एकामेकाला लावतात आणि मामांचा प्रसाद करतात. तसं जर तिकडे मेंढक्यांच्याकडे बघितलं, मेंढकं सुद्धा आरती झाली की महाप्रसाद घेतात, महाप्रसाद घेतला की गप्पा गोष्टी करत बसतात आणि झोपून जातात. सकाळी 5ला 6ला मेंढकं उठतात, आंघोळ सवळ करतात. आंघोळ सवळ केली की मामांच्या मेंढी मावशी लहान लहान पिलं आहेत, ती लहान लहान पिल्लं पाजतात. जशी ती पिल्लं पाजली की कुठली मेंढी आजारी आहे, कुठल्या मेंढीला काय झालंय, कोणत्या मेंढीचा काय रोग झालाय, कोणत्या मेंढीला.